दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik रोड देवळाली मतदारसंघातील सामनगाव येथे आयोजित अखंड हरिनाम सप्ताहात राष्ट्रवादी काँग्रेसच्या विधानसभा अध्यक्ष डॉक्टर सुवर्णा भिकचंद दोंदे यांची प्रमुख उपस्थिती ठरली. दिवंगत आमदार भिकचंद दोंदे यांच्या कन्या असलेल्या डॉक्टर सुवर्णा भिकचंद दोंदे यांनी या कार्यक्रमात सहभाग घेत वारकरी संप्रदायाच्या भक्तीला मानाचा मुजरा केला. यावेळी डॉक्टर सुवर्णा भिकचंद दोंदे यांनी आपल्या भाषणात भारतीय संस्कृतीचा अभिमान व्यक्त करत सर्व धर्म समभाव आणि आपल्या संस्कृतीच्या अखंड वारशाचे संरक्षण हे आपले कर्तव्य आहे असे सांगितले. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजमुद्रेवरील लेखनाचे विवेचन करत उपस्थितांची मने जिंकली. शिक्षणावर देखील विचार मांडताना त्यांनी ते वाघिणीच्या दुधासमान आहे आणि त्याचा उपयोग गरज निर्माण होण्याआधीच करावा लागतो असे स्पष्ट केले.
आज या ठिकाणी Nashik रोड देवळाली मतदारसंघ सामनगाव. प्रथमतः मी हरिभक्त पारायण शिवा महाराज आडके यांचे या ठिकाणी साष्टांग दंडवत प्रणाम करते आहे. महाराजजी, आपलं प्रवचन हे अतिशय लोभनीय होतं आणि खूप काही शिकवून गेलं. समाजाला एक सकारात्मकता या ठिकाणी दिली गेली आहे आपल्या माध्यमातून, याचा आनंद होत आहे. जसं आता चातुर्मास चाललेला आहे आणि महाराजजी, माझं स्वतःचं शिवभक्ती ही अखंड आहे, की चौथीपासून मी शिवभक्त आहे हे सांगताना मला अतिशय आनंद होतो की मी दत्त संप्रदायाला जास्त मानते. माझ्या घरी स्वतः गुरुचरित्र पारायणाचं, दत्त पारायणाचे आवर्तनं चालतात आणि त्या पारायणांना, त्या आवर्तनांना मी स्वतः बसते. अध्यात्म जेवढा जपला तेवढा कमी आहे, धर्म जेवढा जपला तेवढा कमी आहे आणि त्याची साठवणूक करण्याचे काम, त्याच्या पुढे आपण या समाजाचं काहीतरी देणे लागतो, या आविर्भावातून ते पुढे अविरतपणे चालू ठेवणे हा आपला वारसा ही आज काळाची गरज निर्माण झाली आहे, जसं आडके महाराजांनी त्यांच्या प्रबोधनपर कीर्तनामध्ये नमूद केलं. मला आज या ठिकाणी चातुर्मास चालू आहे म्हणून मला आनंद वाटतो आहे की मी भगवान महादेवांचा आदिदेव मंत्र आज या ठिकाणी म्हणणार आहे. कर्पूर गौरम करुणावतार संसार सारंग भुजगेंद्रहारम सदा वसंत हृदय नविंदम भवन भवानी सततम नमामि. अतिशय सुंदर असं वर्णन या ठिकाणी महाराजांनी केलं होतं छत्रपती शिवाजी महाराजांचं, ज्यांनी स्वराज्य संकल्पना, ज्यांनी स्वराज्य स्थापन केलं. मला आज या ठिकाणी असं सगळ्यांनाच विचार असं वाटतंय, आपण खूप मोठ्या घोषणा देतो महाराजजी छत्रपतींच्या, बरोबर आहे की नाही? छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. मला या ठिकाणी एक गोष्ट सगळ्या गावकऱ्यांना विचारायची आहे की छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळी त्यांच्या तख्तावर विराजमान झाले होते, त्यांचा राज्याभिषेक झाला होता, त्यावेळी एक राजमुद्रा प्रतिष्ठापित केलेली होती. ती राजमुद्रा आजही महाराजांच्या प्रत्येक आसनाच्या खाली ठेवलेली असते, तिचं त्या ठिकाणी पारित केलेली असते. त्या राजमुद्रेवरचा काय अर्थ आहे किंवा तो श्लोक संस्कृतमध्ये काय लिहिला आहे, कोणी मला सांगू शकेल आज या ठिकाणी? छत्रपती शिवाजी महाराजांची जी आपण घोषणा देतो त्या राजमुद्रेवर काय लिहिलं आहे, कोणी सांगू शकेल मला? आणि हीच गरज आहे काळाची, हीच काळाची गरज आहे की तुम्ही आम्ही जागृत झाले पाहिजे. आपली धर्मसंस्कृती, आपल्याला जे दिलेले गुण आहेत कधी विसरता कामा नाही. राजमुद्रेवर काय लिहिलेलं आहे? ज्यावेळी शहाजी महाराजांनी आपल्या पुत्राला स्वराज्याची संकल्पना घेऊन त्या गादीवर, त्या तख्तावर विराजमान केलं होतं, त्यावेळी राजमुद्रेवर लिहिलं होतं, प्रतिपद्य चंद्र लेख व विष्णुवर्धिता वंदिता शहा सुनो शिवशैषा भद्र मुद्राय राजते. अर्थात प्रतिपदेचा चंद्र ज्याप्रमाणे कलेकलेने वाढत जातो, आज मी स्वराज्याची संकल्पना या ठिकाणी या तख्तावर बसताना घेत आहोत की या प्रजेची रोज प्रगती कलेकलेने वाढावी. आता तुम्ही सांगा, घोषणा किती जोरात द्यायच्या जर आपल्याला इतिहासच माहिती नाही. बरोबर आहे महाराजजी? तर आज या ठिकाणी मला कोणाची कमतरता किंवा कोणाची खामी काढायची नव्हती, पण मला एक गोष्ट सांगायची होती की आपलं शिक्षण हा एक प्रगाढ सागर आहे, जो तुम्हाला त्याच्यातून प्रत्येक गोष्ट तारून नेतो, तुम्हाला शिकवतो. आणि जे आज त्याच्या महाराजांच्या प्रबोधनातून मला या ठिकाणी जाणवलं. महाराजजी, मी नतमस्तक आहे आपल्या वारकरी संप्रदायाला, मी नतमस्तक आहे दत्त संप्रदायाला आणि मी नतमस्तक आहे शिवभक्त गणाला. कारण की माझा स्वतःचा संप्रात देतो येतो, माझं स्वतःचं जे आराध्य दैवत आहे ते महादेव आहे आणि म्हणून महादेवांना श्रीराम नाम प्रिय आहे. श्रीराम नाम का प्रिय आहे याच्या मागचा अध्याय जर बघितला तर काय प्रिय आहे की भगवान श्रीरामांसारखा राजा होणे शक्य नाही, हे ज्यावेळी सांगितलं गेलं त्यावेळी महादेवांनी सांगितलं.
सामनगाव ग्रामस्थांनी तसेच हरिभक्त परायण शिवा महाराज आडके आणि वारकरी संप्रदायाच्या हस्ते डॉक्टर सुवर्णा भिकचंद दोंदे यांचं औक्षण करून सत्कार करण्यात आला. डॉक्टर सुवर्णा भिकचंद दोंदे यांनी अखंड हरिनाम सप्ताहास 21,000 रुपये देणगी दिली.
त्याचप्रमाणे या ठिकाणी अतिशय महत्त्वाचं म्हणजे आपल्या परिसरातील माजी आमदार भिकचंद नाना दोंदे यांच्या कन्या सुवर्णाताई दोंदे, अतिशय त्यांना धार्मिकतेची आवड आहे. या ठिकाणी प्रत्यक्षात ते 15 वर्ष अमेरिकेत या देशात राहून सुद्धा त्यांनी धार्मिकता, वारकरी संप्रदायावरील अभ्यास या ठिकाणी ते करतायत. आपण तर आपल्या इथंच राहतो, पण आपण परदेशात राहण्यासारखं आपण वागतो. आपण कसं वागतो, परदेशात फॉरेनची संस्कृती घेतो, पण फॉरेनची परदेशातील जे लोक आहे ते भारतीय संस्कृतीचा अभ्यास करताय, हे आपण विसरता कामा नये.
त्याबद्दल या ठिकाणी ताईंनी या ठिकाणी येऊन दोन शब्द आपलं मार्गदर्शन करावं अशी मी त्यांना विनंती करतो. त्याचप्रमाणे ताईंनी अतिशय सुंदर असं योगदान ज्या वेळेस निवृत्तीनाथांचे होणारे जे रिंगण असते दातली खोपडी या ठिकाणी, तर त्यावेळेस त्यांनी 21,000 रुपयाची देणगी देऊन अतिशय मोठं सहकार्य त्यांनी केलं, त्याबद्दल त्यांचं या ठिकाणी स्वागत आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी त्यांनी आता आपल्याला दोन शब्द मार्गदर्शन करावं असे मी त्यांना विनंती करतो. जय बाबाजी, जय महात्माजी.
कार्यक्रमाच्या समारोपास डॉक्टर सुवर्णा भिकचंद दोंदे यांनी संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज संस्थान अध्यक्ष सौ कांचनताई जगताप, वारकरी संप्रदाय व सामनगाव ग्रामस्थांचे आभार व्यक्त केले. पल्लवी भावसार, दक्ष न्यूज, Nashik.